आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. nandedमध्ये झालेल्या राज ठाकरेंच्या सभेमध्ये पुलवामा दहशतवादी हल्ला आणि सर्जिकल स्ट्राईक बाबत राज ठाकरे यांनी केलेले विधान हे भाजपच्या रणनीतीवर केलेला सर्जिकल स्ट्राईक असलेली चर्चा आता रंगली आहे. काय म्हटले होते राज ठाकरे, चला पाहूयात.
कदाचित तुम्ही ही गोष्ट पाहिली देखील असेल, परंतु मी ही गोष्ट जवळपास चार वर्षापूर्वी बोललो होतो. चार वर्षापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पत्रकार परिषदेमध्ये बोललो होतो मी. आणि मी म्हटलं होतं की जशी निवडणूक जवळ येईल दोन हजार एकोणीसची, नरेंद्र modi एखादी युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करतील, जी त्यांनी केली. त्यांच्याकडे निवडणूक लढवण्यासाठी दुसरी कुठचेही अस्त्र नसेल, अशा प्रकारची गोष्ट घडवली जाईल म्हटलं होतं मी. घडवली जाईल, घडली जाईल नव्हतं बोललो मी. आमचे चाळीस जवान हकनाक गेले त्याच्यामध्ये, त्याच्याबद्दल कोणाला सोयरसुतक नाही. एक कोणतरी भाजपाचा कोणतरी नेता काय म्हणतो तर म्हणे शहीद जवानांच्या नातेवाईकांना जर समजा पुरावे ते जर पुरावे मागत असतील, भाजपाचा नेता बोलतोय, मला तर मी नाव विसरलो त्याचं, मगाशी मला कोणीतरी पाठवलं, शहीद जवानांचे नातेवाईक जर समजा पुरावे मागत असतील तर त्या शहीद जवानांचे नातेवाईक देखील देशद्रोही आहेत. वा रे वा, त्यांच्या घरातला एक जवान गेलाय, त्यांचं दुःख समजून घ्यायच्या ऐवजी ते ज्यावेळेला विचारतायत की हे झालं कसं, काय झालं, खोटं बोलता तुम्ही. आता काल परवाकडे पाकिस्तानात लोक जाऊन आली, अनेक अनेक देश विदेशातले अनेक पत्रकार, अनेक तिकडचे महत्वाची माणसं, त्याचा रिपोर्टच आहे, त्याचा व्हिडिओ चालाय की जे सांगितलं गेलं. आणि वर काय बोलायचं आपण बोललो ना, बघा आपल्या सैन्यावरती हे बोट दाखवत आहेत, आपल्या सैन्यावरती अविश्वास दाखवत आहेत. अहो, हा सैन्यावरचा अविश्वास नाहीये, आमच्या देशाच्या सैन्यावरती आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आणि पूर्णपणे अभिमान आहे त्यांच्यावरती. पण मी तुम्हाला एक टेक्निकल म्हणून गोष्ट सांगून ठेवतो, टेक्निकल.
ही जी सगळी विमानं असतात ना, ही सगळी विमानं, या विमानं सगळी प्रोग्रॅम्ड असतात. तो प्रोग्राम केलेला असतो की इथे या वेळेला इथे तुम्ही बॉम्ब टाकायचा आहे. पायलट हे वरून बघत नसतो, आता काय आलंय, आता काय आलंय, आता काय आलंय. त्यांना तो रूट दिलेला असतो आणि त्या रूट प्रमाणे ज्या वेळेला तो त्यांचा तो काय पॉइंट असतो तो येतो, त्यावेळेला त्यांना बॉम्ब टाकावा लागतो. जर समजा आमच्या वैमानिकांना जर समजा चुकीची माहिती दिली गेली असेल की इथे बॉम्ब टाका, ते वैमानिकांची चूक नाहीये ही, ते त्यांचं काम बजावून आले. पण त्याच्यानंतर हे सकाळी झालं किती वाजता? हे सकाळी झालं तीन साडेतीन वाजता. आणि अमित शाह म्हणाले पहिल्यांदा झाल्या झाल्या सकाळी म्हणाले अडीचशे माणसं गेली. तुम्हाला कुठून कळलं? एअरफोर्सचे चीफ येऊन सांगत नाहीत, ते काही बोलत नाहीत. एअरफोर्सच्या चीफनी त्याच्यानंतर आपल्या पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं किती जण गेले असले आकडे आमच्याकडे नाहीत. मग याच्यावर तुम्ही राजकारण काय करताय? आज जो मदरसा पाडला गेला किंवा त्याच्यावरती बॉम्ब टाकला गेला म्हणून जे सांगितलं जातंय, तो मदरसा आजही तिथे आहे. त्याचा व्हिडिओ आजच आलाय, मला तो याच्यावरती अपलोड नाही करता आला, मला आज नाही करता नाही आलाय मला, परंतु त्याचा आजच व्हिडिओ आलाय आणि ते सगळेजण मुलं तिकडे शिकतायत, वाचतायत, बोलतायत आणि सगळी लोक तिकडे जे प्रतिष्ठित लोक आले ते बघतायत. आजच आलाय व्हिडिओ. नाही सरकार आमच्याशी खोटं का बोलतंय? जर नरेंद्र modi विरोधी पक्षामध्ये असताना जर समजा अगोदरच्या पंतप्रधानांना विचारत होते की ही आरडीएक्स आलं कुठून, ही शस्त्र आली कुठून, तर मग जे आमचे चाळीस जवान मारले गेले, त्या मारणारे मेले आमचे जे शहीद झाले त्या, त्या जवानांसाठी जे आरडीएक्स आलं ते नरेंद्र मोदींनी सांगावं कुठून आलं. नुसतं खोटं बोलत राहायचं, सत्य परिस्थिती तुमच्या समोर आणायचीच नाही. आणि हे या गोष्टींचा वापर हे कशा प्रकारे करतायत हे जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे, ही गोष्ट हसण्यावारी नेऊ नका. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. जे आमच्या जवान जीवाची बाजी लावून जी गोष्ट तिकडे सरहद्दीवरती करत असतात त्या गोष्टीचा फायदा, त्या गोष्टीचा राजकीय उपयोग नरेंद्र modi स्वतः करून घेत आहेत. ते आदित्यनाथ तिकडे म्हणाले, आपली सेना, आपली वायुसेना, आपलं पायदळ ही म्हणे मोदींची सेना आहे. मोदींची सेना हे काय प्रकारे वापरून घेतायत आमच्या जवानांना आणि त्याच्यासाठी आता काय बोलतायत, ह्यांच्याकडे बोलण्यासाठी काही उरलेलं नाही. म्हणून मी जे बोललो होतो ना, चार वर्षापूर्वी बोललो होतो की हे सदृश एक युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करून घेतील आणि त्याचा फायदा उठवण्याचा कसा प्रयत्न करतील. जरा ते मोदींचं भाषण लाव रे, जवानांच्या नावावरती मतं मागतानाच.
मैं आपसे कहना चाहता हूं मेरे देश के फर्स्ट टाइम वोटर को, आप भी संकल्प कीजिए कि पहला वोट आपका जो आपके जीवन की ऐतिहासिक घड़ी है, आपके जीवन पर याद रहेगा कि पहला वोट कब डाला, कहां डाला, कौन सा चुनाव था, किसको डाला, ये जीवन भर याद रहने वाला है.
ऐका ऐका जरा,
हर किसी को पहली घटना याद रहती है. मैं जरा कहना चाहता हूं मेरे फर्स्ट टाइम वोटरों को, क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या? मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या?
आमच्या जवानांच्या नावावरती मतं मागतायत. जे या देशाला स्वप्न दाखवलं त्या स्वप्नांवरती मतं का नाही मागत आहात? आमच्या शहीद झालेल्या जवानांच्या नावावरती आता मतं का मागतात? नरेंद्र modi याची उत्तर द्यायची होता मला.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.